नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार घेतला मी.
<laughs> बघा मित्रांनो, भाई कानात कसा ओरडतो, पण खूप भारी वाटतं भाई ओरडताना, असा कानात येऊन असा चिपकतो ना, मस्त वाटतं खूप. आणि विदित इकडे, काल विदितचा बर्थडे होता, तुम्ही सर्वांनी बघितला की नाही? त्यासाठी आम्ही लाईव्ह आलो, पण विदित काय आमचा ऐकत नाही, तो नुसता टीव्ही लाव टीव्ही करतोय. हा बघा आला विदित. विचार सगळ्यांना, भाई बर्थडे बघितला की विचार माझा. माझा बर्थडे बघितला का विचार.
माता माता.
हा काय माझा काय बर्थडे विचार बघितला काय?
काय
बर्थडे बघा कसा बोलतोय बघा, लाडात आला एकदम, खेचतोय बघा मला कसा. यो यो. हा तर मित्रांनो
मित्रांनो तुम्ही कसं आहे?
कसे आहेत तुम्ही?
अरे करतो होती आधीच नाही तिथे
पडेल पडेल फोन पडेल, फोन पडेल, फोन तिथे नको.
काकानी आणि
बस इथे. हा बस.
नाही अरे करते होतो.
नमिता मावशीला हाक मार विदित, नमिता मावशी बोल.
करी
बोल नमिता मावशी, लवकर बोल.
नमिता मावशी
कुठे तू? कुठे? इकडे बस, इकडे बस. विदित तू दिसत नाही. विदित नाही वरद. कुठे? अरे नीट बोल, कुठे आहे
तू? कुठे आहे?
कधी येणार आहे इथे इंडियामध्ये?
कधी येणार इंडियामध्ये?
हा आम्ही बरे आहे बोल, आम्ही बरे आहे, मस्त आहे.
आम्ही बरे आहे, मस्त आहे.
केक कापला सांग नमिता मावशीला.
केक मस्त कापला.
Thank you बोलले ना भाईला, thank you बोलली नमिता मावशी. आपले सगळे सगळे ब्लॉग बघतो नमिता मावशी तिकडे. हा हा
आता
हा हॅपी बर्थडे समजलं सगळ्यांना? हॅपी बर्थडे आमचा. बरं तुझा बर्थडे कधी असतो सांग?
मला ना मला ना
14 डिसेंबर.
14 टिपिन बोलणार.
14 डिसेंबर, डिसेंबर समजलं ना सगळ्यांना? डिसेंबर हा डिसेंबर काय सांग सगळ्यांना.
14 टिपिन बोलणार.
14 डिसेंबरला, 14 डिसेंबरला. भाई बघा कसा हसते, त्याला बोल येत नाही तरी हसते बघा. है ना? हा बोल.
आणि माझा
पप्पा कुठे विचार? हा
आणि मामा दुसरी मम्मी बघा.
ए तुमच्या थांब थांब थांब, तुम्हाला कोण आवडतं? काका आवडते की काकी आवडते? हा हा बस बस, हळू हळू.
भाई ओरडायचं नाही.
भाई ओरडायचं नाही.
मला दिसतं पाहिजे.
हा थांबा थांबा, भाई आता ना सांगेल तुम्हाला बर्थडे गिफ्ट काय काय पाहिजे. भाईला सांगा, सांग भाई काय पाहिजे. हा.
थांब थांब. हा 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 हा, झालं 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 झालं.
बाई गप.
भाई शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो भाई, शांत हो, शांत हो.
ठीक आहे, चॉकलेट घे बाई, ये घे चॉकलेट.
ते बघ चॉकलेट देतात काका, ते बघ.
ये
थांब, वरातला बोलायचं, थांब. हा,
मला ना तिकता पाहिजे.
घे, आ कर.
पहिला ना बस पाहिजे.
काय पाहिजे?
पहिला बस पाहिजे, बस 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 बस
बॉल पाहिजे. हा, काय बॅट? बघ काय असतं?
बस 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 बस.
कार. मम्मी पत काय असतं ग?
बस बस.
बस पाहिजे, बस. अच्छा, बस पाहिजे.
तिकता.
काय टिकटॉक?
तिकता.
रिक्षा.
रिक्षा रिक्षा गाव.
आई शपथ, रिक्षा पाहिजे, <laughs> रिक्षा पाहिजे त्याला. कळत नाही का मला यांची भाषा ना, मध्येच काय पण बोलतात. हा आला. हा,
गाव गाव गाव.
काय खाऊ पाहिजे? कसला खाऊ पाहिजे?
गायनीचा गाव पाहिजे.
हा सांग कसला.
कसला तुम्हाला गाव पाहिजे? आणि
हा
काय का ती
भाई, तू कोणतं कोणतं चॉकलेट खातो सांग मला, कोणतं कोणतं चॉकलेट खातो?
काळी हरी काळी. काय दारू रे?
हा हा
आता दारू रे, दारू रे.
हा,
तो केस खातोय बिदी बाते पप्पांना ना. मी बी तेरी कुर्ले, मी बी तेरी कुर्ला पुरला तर ना तर ना तरला चालू तर चॉकलेट दिलं होतं, चालू होता.
थांब थांब. तुझ्या ए ए थांब ए भाई थांब, ह्याला पकडावं. हा अच्छा, तो तुझ्या मम्मीचं नाव काय होतं वरद?
चालू होता. ती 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 ती
काय? पिंकी?
ती ती हा.
सिद्धी. अच्छा, मम्मीचं नाव सिद्धी होता. सिद्धी काय होतं भाई मम्मीचं नाव?
ती ती.
हा सिद्धी. पप्पांचं नाव काय आहे?
तू करते. तू करते.
काय?
दुकान.
दुकंडे सरनेम आहे ते, आडनाव आहे तुझं.
विनायक विनायक.
पप्पांचं नाव, पप्पांचं नाव?
एक.
विनायक. हा विनायक नाव आहे. तू कुठे कुठे फिरायला गेलाय?
मी आम्ही
हा हा हा, बस झालं बस झालं, बघितलं सगळ्यांनी तुला.
आम्ही ना झोपीत आम्ही
हा विनायक कामावर.
इकडे.
माया माया मला दुकान तिथलं होता.
आम्हाला मम्मी बघा. जा सांग जा, आम्हाला मम्मी बघा.
आता गणपती बाप्पा येणार आहे ना 2 महिन्यांनी?
हा गणपती बाप्पा रे आणि आम्ही ना गावीत आला.
सांग.
गावी जाणार तुम्ही?
हा आई
कोणत्या गावी जाणार तुम्ही?
बनवून करता.
मालवण कट्ट्याला जाणार आहे भाई, मालवण कट्टा. कोण कोण कोकणातून बघताय नक्की कमेंट करा. भाई विचार कोण कोण आहे कोकणातून, कोण कोण बघताय कमेंट करा.
मी मी मी
कोकण किंवा कोकण कोणचं गाव आहे, कोकणात कोणाचं गाव आहे, कोकणी कोण आहेत का विचार.
कुकी कोणच नाही मामा ते.
तुझा मामाच आहे, तुझं नाही. इकडे विचार, इकडे आपले कोण?
पप्पांचा मामा आहे, पप्पांचा.
पप्पांचा मामा आहे. हा बघ, भाई आला बघ मस्त मला मिठी मारायला.
आता दुसरी मम्मी आमची.
आणि बरोबर मामा.
हा.
बरोबर वाले मामा आहे, बरोबर वाले, बरोबर वाले मामा आहे.
अच्छा भाई, भाई तू विचार, माझा बर्थडे बघितला काय
माझा बर्थडे बघितला काय
युट्यूब वरती?
होते.
हा, आपण बाप्पाला मोदक द्यायला चालणार आहे ना? सांग, आम्ही बाप्पाला मोदक द्यायला जाणार आहे. आम्ही बोल, आम्ही बाप्पाला मोदक द्यायला जाणार आहे.
आम्ही बापाला आम्ही बाबाला.
ए, मोदक द्यायला जाणार आहे. भारी बोलतो ना एकदम. ए, गणपती बाप्पाला काय आवडतं?
ते पप्पा काय आला?
भाई आवडतो ना?
काय आला?
भाई बघा केवढा छोटा आहे, क्यूट एकदम. नाक बघा त्याचा कसं आहे.
हे बघ, मी आलो आहे तो ताता.
हा, छोटासा आहे, छोटासा.
ए वरद, वरद, वरद,
असा असा उचलून असा असा फेकू शकतो मी तुला. बिशुम बिशुम बिशुम. आणि बघा भाई बघा कशी मस्ती करतोय, बघा बघा कशी मस्ती करतोय.
आम्हाला मम्मी बघायला कामावर करशील मम्मी बघायला.
ए चुप.
आम्हाला धुतली मम्मी बघा, धुतली मम्मी.
अरे काय बोलतोय बघा.
पिंकी बघा, पिंकी, पिंकी तिथलं तर, पिंकी तिथलं तर आम्हाला त्या पिंकी, पिंकी मम्मी.
पिंकी, पिंकी मम्मी कोण? पिंकी म्हणजे काय?
सांग त्यांची मम्मी ऑफ झाली आहे.
हा, तर गाईज सगळ्यांना सांगतो, या दोघांची मम्मी आता बघा, हे दोघं केवढीचे आहेत, पण त्यांची मम्मी जस्ट रिसेंटली 2 महिन्यापूर्वीच ऑफ झाली. आणि
ओप झाली आमची मम्मी, खूप ओप झाली.
हा, तर आठवण येते की नाही बरं तुला मम्मीची?
चाचा आठवण येतोय माझ्या मम्मीचा.
सारखी आठवण येते मम्मीची.
आता चाचा आठवण येतोय.
हा. भाई, तुला मम्मी आठवते?
आठवते.
हा, आठवते. कशी होती? ओरडायची तुम्हाला?
नाही.
ना ओरडायची? जरा पण ना ओरडायची मम्मी? काय खायला द्यायची तुम्हाला?
काऊ आणि तवण तवण.
खाऊ द्यायची? काय काय द्यायची? जेवण पण द्यायची?
आता ते सांगा दुसरी मम्मी द्या.
तुला काय आवडायचं मम्मीचं जेवण? कोणतं जेवण आवडायचं? हम्म? चिकन वडे?
आम्ही चिकन वगैरे नाही.
तू चिकन वडे ना खात?
हा, तिकड कोकले कोकले होतं ना.
खोकला येतो.
हा.
आईस्क्रीम द्यायची मम्मी तुम्हाला?
नाही.
नाही द्यायची? कुलकुले द्यायची ना, कुलकुले?
मी लहान असताना ना
हम्म.
दिला होता.
हा.
मी लहान असताना, लहान असताना.
आम्ही आता कामू फिरत आहे.
आता बाईक
हा.
मी बाई आता बाईक.
आता मी कामूयात आहे कामू बघ.
ए, पप्पा काय काम करतात?
आम्ही
इकडे बस, इकडे बस.
मी लहान मुलींच होता ना, बाईक परी ना, बाईक परी ना आता उभा आहे.
हा. हा. हा.
आणि ना मम्मी ना कधीपासून मला आईस्क्रीम बनवते.
अच्छा, आईस्क्रीम बनवते.
हे बघ, मी हे बघ, मी एवढं मोठे.
ना हा, मी ना
एवढा मोठा.
मी एवढं बोलते.
हा बघा भाई, बघा केवढा मोठा आहे. मस्त खाऊन पिऊन आले आता भाई ना.
मी ना लहान, मी लहान बोलता ना, मी लहान होता तर ना आईस्क्रीम बनवायचे बनवायचे होती.
हा.
बाबू, चेतनचा फोन आला बघ.
आईस्क्रीम बनवायचे.
ए ए.
बघतो थांबा.
आता.
हा.
ए.
आणि काय तुला अजून काय आवडतं?
बोलायला.
उचलतो, थांब थांब. बोल, अजून काय आवडतं तुला खायला?
अजून कुरकुरे आणू.
कुरकुरे आवडतात? कोणते कुरकुरे खातो?
कट्टाला बोल.
कोणतं?
कट्टाला बोल.
हा, कट झाला फोन, कट झाला.
लंडनची मावशी कशी विचार.
हा, कट केला. बोल. आपण डॉग आणूया, डॉग.
हा, तो कानूया.
तू सांभाळणार ना डॉग?
आवडं मोठं आवडत होता तो कानूया.
आता
हा
माया आवडा तो आम्हाला आवडा तो पाहिजे.
हा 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 हा. बघा बघा कसा सतवतो भाई मला, बघा.
आवडा तो आवडा आवडा तो आवडतो मला.
यो यो मानोच पकडतो माझी डायरेक्ट.
आवडा तो. मला आवडा तो आवडतो.
बस बस बस, थकलो मी.
आणि पाहिलं पाहिलं ना, पाहिलं ना.
ए ए, आपण स्विमिंग पूलला कधी जायचं तिकडे?
आवडा मी आवडतो.
कामोया कामोया कामोया.
कुठे कुठे?
हम्म. आपण स्विमिंग पूल पाण्यामध्ये पोहायला असं.
पाय पाय पाय.
आता आता ना.
माझी टाकी चाली.
हा, पोहायला पोहायला.
आता ना, आता आता पायवर.
बुवा ना.
पाण्यात कधी जाऊया आपण पोहायला? रिसॉर्टला जाऊया, रिसॉर्टला.
उद्या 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 जाऊया, उद्या
टिकटॉक जाऊया.
<laughs> उद्या जाऊया.
उद्या जाऊया. हा.
तू पाण्यात भिजणार ना?
पिता.
कोणत्या कशा स्विमिंग पूल मध्ये जाऊया की वॉटरफॉलला जाऊया?
ऑटो बोलला.
बा.
वॉटरफॉलला जाऊया बोलतो, वॉटरफॉल. काकांना सांग मला वॉटरफॉलला नेणार काय?
मैं बात मारला काय बात बोलला.
ऑटो बोलला काय? ऑटो बोलला दिलाय काय आम्हाला?
<laughs> हा, नेणार नेणार.
काय बात बोलला.
मावशीला हाक मार बाटी, मावशी बसली ना, हाक मार मावशी. बघ युट्यूब वर लाईव्ह आलोय, बोल मावशी.
आ. मावती.
मावती.
ए मावशी.
मी नमिता मावती.
ए नमिता मावशी.
लंडनची मावशी कशी विचार.
नमिता मावशी.
काय?
लंडनवाली मावशी कशी विचार, लंडनला पण नमिता मावशी आहे. लंडनवाल्या मावशीला विचार.
नमिता मावती मोबाईल बोलते.
नमिता मावशी.
हा, लंडनवाली, लंडन मधली कधी येणार विचार इंडियामध्ये. लंडनवाली नमिता मावशी विचार, लंडनवाली नमिता मावशी
कधी येणार? नंदनवारी नमिता मावती कधी येणार दुनियामध्ये?
कधी येणार इंडियामध्ये? बोल, मी वाट बघतोय.
मी वागतो पाहतो बघतोय वाघ.
हा, अजून काय? चल जाऊया आपण फिरायला कुठेतरी. नको, त्याचा आवाज नको करू, थांब.
आता नाही. आता नाही, आता नको जाऊया. आई आम्हाला ओरडणार.
हम्म. हा बघा भाई अशी मस्ती करतो माझ्या अंगावर.
आम्ही संध्याकाळी जातो हा.
हा.
आम्ही संध्याकाळी येतो हा.
हम्म. हा.
आई बातू होत नाही ना.
आई
नवीन काकी विचार कशा आहेत विचार जा.
आई पाठवते.
बघा बघा मस्ती बघा, बघा भाईची मस्ती बघा, बघा बघा कसा चिपकलाय बघा. हा बरं दे, तू इकडे बस, तू दिसत नाही.
मी आहे ना वरला ते.
आ पट्टा आहे तो.
<laughs> मी वरत आहे.
हा तो वरद आहे आणि हा भाई आहे. बघ भाई बघ कसा मस्त असं क्यूट क्यूट भाई आहे ना भाई.
हा
क्यूट क्यूट भाई आहे.
किती
भाई तुला कोणता दादा आवडतो?
आणि मला का तो टाटा.
मावरी.
हा.
मावरीचा.
अरे तू तू मला तू तू.
<laughs> आपण कुठे जाऊया फिरायला?
पियाला पियाला पियाला.
कुठे जाऊया? कुठे जाऊया कुठे?
पाणी मारे.
मॉलमध्ये जाऊया मॉलमध्ये.
मारे मारे.
ए पिझ्झा आवडतो तुला वरद?
आवडतो.
बनवूया आपण आता.
बनवूया.
काय बनवूया?
पिझ्झा.
पिझ्झा बनवूया की बर्गर बनवूया?
Pizza, pizza burger.
Pizza burger दोन्ही बनवूया.
हा.
चल बनवूया.
नाही.
नाही, हाय चालू आहे चालू आहे.
दुसरे का?
कोकणात कोणता कोणता कोकणात पावसाला?
पाऊस कुठे कुठे पडतोय कोकणात असं विचार.
तुझे कोकणात कुठे कुठे पडतोय?
त्याला मी सांगतो कोकणात पाऊस कुठे पडतोय विचारतो, विचारतो बघा काय, कोपऱ्यात कुठे कुठे पाऊस पडतोय.
मुंबईला का? कोकणात का? कोपऱ्यात का? कुठेतरी का? गावी का?
भाई मॉलिश कर डोकं.
हॅलो.
मग कुठेतरी आहे का?
हम्म.
नाही, कुठेतरी पाऊसच नाहीये.
बोला.
कुठेच पाऊस नाही.
ते लाईव्ह चालू आहे त्याचं.
नाहीये. मग आम्ही गावी जातो.
हा.
आवाज नाही येते तुमचा.
हे गावी खूप मोठा पाऊस येतो आणि मग ना कावतापत मध्ये जातो आम्ही.
बोल.
मेसेज करा ना, आवाज नाही येत आहे.
हा.
कावतापत मध्ये.
अच्छा.
कावतापत मध्ये तुम्हाला माहित आहे ना कावतापत?
हा, तुझ्या गावचं नाव सांग.
कावता ना का मालवण कट्टा.
त्यांना बोला मेसेज करा, मेसेज करतो.
हा, मालवण कट्टा गावाचं नाव आहे बघा.
काय बोलतोय बघ.
हॅलो, गाणं बोल ना, एक गाणं बोलून दाखव ना, कंटाळा आलाय मला.
आवाज कमी केला असेल म्हणून त्या.
गाणं बोल.
फाटतोय आवाज.
गणपती आणला पप्पानी, गणपती आणला.
हा, गणपती आणला.
शंकर आणि पार्वती तोंडीवर बसले गणपती.
पार्वती.
डोकं डोकं बघतोय चांगला.
आमच्या पप्पाने गणपती आणला.
आमच्या रक्तानी गणपती आणला.
हॅलो, बोल ना, काय काम होतं?
काय आमच्या
ट्रॅक्टरनी.
कोणाकडे? साईकडे?
टकल्यानी?
Tractor, tractor.
Cycle?
थांबा एक मिनिट जरा, हा जरा ना
ट्रॅक्टरनी.
ट्रॅक्टरनी?
लाईव्ह बोलतो, एक मिनिट थांब, बाहेर
हा.
अच्छा.
जाते.
ते आमच्या ट्रॅक्टरनी गणपती आणला.
नाही थांब, बोल बोल, मी बाहेर जाते. ते बारकी आहेत ना दोघं.
हा बोल.
शंकर आणि पार्वती बसले गणपती.
मांडीवर बसलाय गणपती.
डोकं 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 बघतोय चांगला. तुमच्या बाप्पानी ट्रॅक्टर आणला.
हम्म.
तर पण तुला
बैलगाडा शर्यत. काय आलं?
बाबूकडे काम आहे, मामा करेल नंतर.
मी कोणलं काढले.
अजून काय गाणे कोणते येतात? बैलगाडा शर्यतचे येतात का? बैलगाडा नाही येत.
नाही. मावली.
माऊलीचं येतं? हा बोल, माऊलीचं गाणं बोल.
मावरी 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 मावरी.
तुझे नाम ओटी तुझे रूप धारी जीवाला तुझी
दिवाला तुझे
आस लागली.
आते ना तुझे.
गुलाबीची ओढ लागली.
गुलाबीचा ओढ लागली.
गुलाबीची ओढ लागली बोलतो. त्याच्या मम्मीचं नाव गुलाबी होतं मित्रांनो, गुलाबीची ओढ लागली बोलतो.
आणि तो
हा बघा.
गाडी.
सगळे गुलाबी बोलत होता.
चिक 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 चिक.
आमच्या सारखे गुलाबी बोलत होता.
कानात नको ओरडू रे.
गुलाबी गुलाबी.
कोण बोलायचं मम्मीला गुलाबी?
गुलाबी.
कोण बोलायचं?
ताई मावशी.
ताई मावशी बोलायची.
माई मावशी.
माय मावशी पण बोलायची.
ताव काका.
सावंत काका पण बोलायचे.
भाऊचा वडापाव आणायला गेला.
चल वडापाव खायला जाऊया.
कुठे?
बाहेर.
बाहेर नाही खायचं.
बाहेरचं नाही खायचं.
पप्पा ओरडतात मामाला.
पप्पा ओरडतात?
हा.
हा, पप्पा ओरडतात हा वरदचे बाहेरचं खाल्लं की, है ना?
हा.
आणि भाईचा बर्थडे झालाय आज, भाई खूप खुश आहे. काल तर मम्मी वरती गेली ना, जसं की मम्मीने सेलिब्रेशन आणलेलं त्याच्यासाठी, तर ना त्याची आत्या आलेली, तर त्याची आत्या कशी बोलायला लागली, मम्मीने त्याच्याकडे एक चॉकलेट मागितलं सेलिब्रेशन मधलं, तर तो त्या जागेवर बसून ते चॉकलेटचा पूर्ण बॉक्स फोडला त्यांनी, सगळी चॉकलेटं बाहेर घेतली आणि नंतर तो अशी चॉकलेटं फेकत होता सगळ्यांवर की तो तिथून उठू शकत नव्हता, कारण की जर तो तिथून उठला असता तर सगळी चॉकलेट त्याची गेली असती.
ना कुठल्या जात?
मग तो सगळ्यांना जे कोण तिकडे होते आत्या वगैरे जे कोण मागवत होते ना चॉकलेट, तसे सगळ्यांवर फेकत होता चॉकलेट.
आता
आणि त्याची आत्या बोलत होती,
ए बापके एक
भाई
भाई आज करोडपती झालाय.
माई मावशी आत्तू एक आत्या एक एक माई मावशी एक दीदी एक दीदी एक एक ताई मावशी एक जाऊन काका
हा, असा फेकत होता ना. हा, असा असा फेकत होता चॉकलेट सगळ्यांवर. हा.
भाई ठेव, भाई ठेव.
थिंकावर आई एक माई मावशी एक दादा
हा.
मारेन ना बोचार
एक काका एक दादा एक मी त्यांच्यावर
भाई चॉकलेट कसा फेकत होता? हा. बोल सगळ्यांना आपला लाईव्ह आवडला का विचार.
आई आवडता काय?
लाईव्ह नक्की बघा आणि भाईचा बर्थडे पण सगळ्यांनी नक्की बघा, हा ना? बोल, अजून खूप छान छान व्हिडिओ बनवणार आहे मी दादा बरोबर.
पैसा आपी बसते. हा दादा बरोबर.
हा, खूप छान छान व्हिडिओ बनवणार आहे, सांग.
पण मी तांदण आम्ही तांदण लोक बघणार आहे.
असंही असे असे. हा, आम्ही छान छान व्हिडिओ बनवणार आहे, सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा आमचे. हा बघ भाई बघ असा मस्ती करतोय. तर चला मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत लाईव्ह बघितला त्याबद्दल धन्यवाद. खूप खूप छान वाटलं.
मग खूप
आणि जे कोणी बघितलं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं लाईव्हमध्ये वरद आणि भाईचं भाषण, म्हणजे कसे बोलतात ते दोघं, कसं आवडलं की नाही तुम्हाला नक्की सांगा आम्हाला. हा, तू काय बोलतो बोल आता, बोल. आवडलं का विचार? मी आवडलं काय?
आवडलं. खूप करा
हा, चॅनलला सबस्क्राईब करा बोलते तो.
आणि त्यांना सबस्क्राईब करा आणि नक्की नक्की नक्की
हा.
बेल बटन दाबा.
भाईचा हॅपी बर्थडे बघा.
हा, नक्की भाईचा हॅपी बर्थडे बघा.
हा.
हा, तर मित्रांनो खूप खूप छान वाटलं सगळ्यांशी बोलून.
बाईचा हॅपी बर्थडे बघा.
आणि बघा न्यू जनरेशन कसं येते बघा, की त्यांना सगळं ऑलरेडी माहिती आहे. ते आपलंच यूट्यूबवरती सगळंच व्हिडिओ वगैरे बघतात टीव्हीवरती आमच्याकडे,
I love you Namita.
हा.
आणि ते स्वतःहून बोलायला लागतात. आता बघा मी त्याला सांगितलं नाही तरी त्यांनी सबस्क्रिप्शन करा म्हणे सगळ्यांना सांगितलं सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
विचार ना, I love you. माझ्या प्रेम करते? विचार ना, माझ्या प्रेम करते? विचार.
म्हणजे त्यांना सगळं लक्षात असतं Total कसा व्हिडिओ बनवायचा, काय एंड कसा करायचा आहे ना परत.
I love you Namita. तू माझ्यावर प्रेम करते? हा,
हा.
हा बघा किती स्कॉलर आहे जनरेशन आजकालचं.
इकडे बघ बेटा, माझ्यावर प्रेम करते?
खूप भारी वाटलं. चला आता भेटू आपण नंतर ब्लॉगमध्ये.
माझ्यावर प्रेम करते?
आता ब्लॉग शूट करायचे आहेत आम्हाला, है ना?
हा,
तोच करायचंय.
तू डान्स नाही करत?
तू ह्याच्यावर प्रेम करते?
का डान्स
चल आपण डान्स करूया, तुझी रील बनवूया.
वेट
तुझ्यावर नाही बोलते.
हा रील बनवूया, रील.
आता
हा रील बनवूया.
काय बोलते?
हा झुक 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 झुक.
विचार तिला, विचार.
आम्ही आता वेळ बनवतो.
हा रील बनवतो. Bye bye.
Bye bye.
आणि त्याला प्रेम करते का विचार तुला. I love you.
बंद हो.